आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महापालिका प्रशासन आणि शहर पोलीस आयुक्त कार्यालय या दोन शासकीय खात्यांचा वाद सोमवारी चव्हाट्यावर आला. पोलीस प्रशासनाकडे आठ लाखांची पाणीपट्टीची थकबाकी असल्याची नोटीस महापालिका प्रशासनाकडून पाठवण्यात आली. त्यावर त्वरेनं हालचाली करत महापालिकेच्या अतिक्रमण विभागास मदतीसाठी दिलेल्या बंदोबस्तांचे सहासष्ट लाखांची प्रलंबित रक्कम अदा करावी असं पत्र पोलीस प्रशासनानं महापालिकेस पाठवले. महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं मोहीम हाती घेतल्यास त्यास अतिक्रमणधारकांचा मोठ्या प्रमाणात विरोध होतो. त्यामुळे पोलीस आयुक्त कार्यालयाकडून पोलीस बंदोबस्त घेण्यात येतो. पोलीस आयुक्त कार्यालयाकडून एक उपनिरीक्षक, पाच कॉन्स्टेबल आणि दोन महिला पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती महापालिकेच्या अतिक्रमण विभागात करण्यात आली आहे. या पोलीस कर्मचाऱ्यांच्या पगारापोटी महापालिका महिन्याकाठी साधारण पाच ते सहा लाख रुपये पोलीस आयुक्तालयात जमा करते. मात्र गेल्या अनेक वर्षापासून अतिक्रमण कालावधीत वापरलेल्या पोलीस बंदोबस्तांच्या पगाराचं बिल महापालिकेनं पोलीस प्रशासनास अदा केलं नाही. त्यामुळे तब्बल सहासष्ट लाख पस्तीस हजार दोनशे चौऱ्याण्णव रुपयांचे पोलीस प्रशासनास महापालिका देणं लागते अशी परिस्थिती असतानाही महापालिकेनं पोलीस प्रशासनास त्यांच्या विविध मिळकतींना केलेल्या पाणी पुरवठ्याच्या थकबाकीची नोटीस बजावली. यामुळे पोलीस प्रशासनानंही त्वरेनं हालचाली करत महापालिकेच्या कामात पुरवलेल्या बंदोबस्तासाठी सहासष्ट लाख पस्तीस हजार दोनशे चौऱ्याण्णव रुपयांचं देणे देण्याची नोटीस पाठवली आहे. यामुळे वादाला तोंड फुटलं. येथूनच या दोन्ही शासकीय आस्थापनामधील वाद चव्हाट्यावर आला. पोलीस प्रशासनानं महापालिकेस विविध कामाप्रसंगी पुरवलेल्या बंदोबस्ताचे जुलै महिन्याअखेरीपर्यंत दोन लाख सव्वीस हजार तर पूर्वीची पंचावन्न लाख त्रेचाळीस हजार पाचशे चोवीस रुपये अशी एकूण सहासष्ट लाख पस्तीस हजार दोनशे चौऱ्याण्णव रुपये रक्कम महापालिकेकडून येणं प्रलंबित आहे. त्यामुळे पाणीपट्टीची थकबाकी वजा करता उर्वरित रक्कम तात्काळ देण्याच्या मागणीचं पत्र पोलीस प्रशासनानं महापालिकेस दिले आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.